महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
मनोरंजन हे मानवाला मिळालेलं विरंगुळ्याचं साधन आहे. कलाकार आपला जीव ओतून रोजच्या रहाट गाडग्यात अडकलेल्या माणसाला निवांतपणाचे काही क्षण देतात. विनोदही असाच ताणतणावात असलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हसू पसरवतो. पण या विनोदाने कोणाचे मन दुखावले किंवा त्याला अपमानित व्हावे लागले तर मात्र त्याला विनोद किंवा मनोरंजन म्हणता येणार नाहीच, त्याला विकृतीच म्हणावं लागेल. असाच एक प्रकार सध्या मनोरंजन क्षेत्रातून समोर आलेला आहे. indias got latent या शोची आणि ranveer alahabadea या नावाची सध्या जोरदार चर्चा होती. काय घडलं या शोमध्ये आणि नेमका काय वाद निर्माण झाला इकडे, पाहूया या स्पेशल व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. India's got latent हा शो samay raina होस्ट करतो. मुळातच रोस्टिंग असं स्वरूप असलेल्या या शोच्या एका भागात युट्युबर ranveer alahabadea याने केलेल्या एका वक्तव्यावर सोशल मीडियासह सर्वच क्षेत्रातून नाराजी व्यक्त केलेली आहे. हे वक्तव्य करताना त्यांना वापरलेली भाषा अत्यंत अश्लील आहे असं सगळीकडेच बोललं जातंय. यावेळी रणवीरच्या बाजूला युट्युबर्स ashish chanchlani आणि apoorva makhija देखील उपस्थित होते. या शोमध्ये सहभागी झालेल्या एका पार्टिसिपेंटला रणवीरने त्याच्या पालकांबद्दल एक आक्षेपार्ह प्रश्न विचारला, जो प्रश्न मी इथं सांगूही नाही शकत. यानंतर शोमध्ये हशा पिकला, पण ज्याला हा प्रश्न विचारला त्या मुलाच्या चेहऱ्यावर त्यांना आपल्याला काही वाईट वाटलंय असं काही दाखवून दिलं नाही. पण साहजिकच हा एपिसोड त्याच्या पालकांसह कित्येक लोक पाहत असतीलच ना. याचं उत्तर जर हो असेल तर मात्र हा मुद्दा गंभीर होऊन बसतो. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी देखील दखल घेतलेली आहे आणि तक्रार दाखल केलेली आहे. या प्रकरणाबाबत मुंबई पोलिसांच्या एका पथकानं खार इथं असणाऱ्या हॅबिटॅट नावाच्या स्टुडिओमध्ये चौकशी सुरू केली. indias got latent या कार्यक्रमाचं शूटिंग याच स्टुडिओमध्ये झालं होतं. हे सगळं प्रकरण तापल्यावर ranveer alahabadea यांनी या चुकीसाठी माफी मागितलेली आहे. रणवीरनं केलेल्या पोस्टमध्ये तो म्हणतो की माझी टिप्पणी अजिबातच बरोबर नव्हती आणि ती मजेदार सुद्धा नव्हती. विनोद हे काही माझं क्षेत्र नाही. मी याबद्दल कोणतंही स्पष्टीकरण देणार नाही. मला फक्त सर्वांची माफी मागायची. जे घडलं ते योग्य नव्हतं. मी कुणाच्याही कुटुंबाचा अपमान करणार नाही. मी आयोजकांना वादग्रस्त टिप्पणी काढून टाकण्यास सांगितलेलं आहे. माफी मागताना रणवीर पुढे म्हणाला, मी चूक केली आहे एक माणूस म्हणून, कदाचित तुम्ही मला माफ कराल. मी या व्यासपीठाचा अधिक चांगल्या प्रकारे वापर करायला हवा होता. हा माझ्यासाठी एक धडा आहे आणि मी इथून पुढे चांगला होण्याचा प्रयत्न करेन. पण मुळात प्रश्न रणवीरच्या माफीचा नाही आहे, कारण अशा प्रकारचा कंटेंट मनोरंजनाच्या नावाखाली गळे उतरवण्याचा प्रयत्न गेले काही काळ अव्याहतपणे सुरू आहे आणि याबद्दल आता प्रतिक्रिया उमटायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले, मलाही याबाबत माहिती मिळालेली आहे, पण मी तो व्हिडिओ अजून बघितलेला नाही. काही गोष्टी अतिशय चुकीच्या आणि अश्लाघ्य भाषेत बोलल्या गेलेल्या आहेत हे मलाही कळलंय.
जे बोललं गेलं ते पूर्णपणे चुकीचं आहे. प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, परंतु जेव्हा आपण दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण करतो तेव्हा आपलं स्वातंत्र्य संपतं. फडणवीस म्हणाले, हे काही बरोबर नाही. आपल्या समाजात काही नियम घालून दिलेले आहेत. जर कोणी ते ओलांडत असेल तर ते खूप चुकीचं आहे. जर असे काही घडलं तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि यानंतर दुसरी प्रतिक्रिया आली ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांची. त्यांनी सांगितल्याप्रमाणे इंडियाज गॉट लेटंट हा कार्यक्रम IT आणि कम्युनिकेशनवरील संसदीय स्थायी समितीकडे त्या स्वतः मांडणार आहेत. त्यांनी लिहिलंय की कॉमेडीच्या नावाखाली ज्या प्रकारच्या अश्लील आणि अपमानास्पद गोष्टी बोलल्या जातात त्या चुकीच्या आहेत. आपल्याला एक मर्यादा आहे, ती निश्चित करावी लागेल, कारण असे शो तरुणांच्या मनावर परिणाम करतात आणि असे शो पूर्णपणे बकवास कंटेंट देतात. पण ही पहिली वेळ नाहीये जेव्हा इंडियाज गॉट लेटंट हा कार्यक्रम वादात सापडलाय. या आधी सुद्धा आक्षेपार्ह टिप्पण्यांमुळे हा कार्यक्रम वादात अडकलेला होता आणि त्यामुळं मोठा गदारोळ सुद्धा उठला होता. इंडियाज गॉट लेटंट या शोमध्ये कॉमेडियन जे.सी. नबामने अरुणाचल प्रदेशातील लोक कुत्र्याचे मांस खातात यावर भाष्य केलं होतं. यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. 31 जानेवारी 2025 रोजी अरुणाचल प्रदेशातील पूर्व कामेंग जिल्ह्यातील सेप्पा येथील रहिवासी अरमान रामवेली बखा यांनी इटानगरमध्ये या भावना दुखावणाऱ्या टिप्पणी असल्याचे म्हणत कारवाईची मागणी करत पोलीस तक्रार दाखल केली होती. याशिवाय आणखी एका शोमध्ये अभिनेत्री दीपिका पदुकोणच्या गरोदरपणाची आणि नैराश्याची खिल्ली उडवणारी एक कमेंट केली होती. त्यानंतर समय रैना सोशल मीडियावर चांगलाच ट्रोल झाला होता. ranveer alahabadea नेमका आहे कोण? चला पाहूया. ranveer alahabadea हा एक प्रसिद्ध युट्यूबर आहे. युट्यूबवर तो बिअर बायसेप्स या नावाने पॉडकास्ट शो करतो. या शोमध्ये त्यांना देशभरातील अनेक प्रसिद्ध व्यक्तींच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. विशेष म्हणजे मार्च 2024 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याला नॅशनल क्रिएटर अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे. 2022 मध्ये त्याचा 30 वर्षाखालील फोर्ब्सच्या आशिया यादीत समावेश करण्यात आला होता. रणवीरला मिळालेली प्रसिद्धी त्याने एका वादग्रस्त विधानाने पणाला लावलेली आहे. समय रैना कोण आहे? इंडियाज गॉट लेटंट हा शो होस्ट करणारा प्रसिद्ध युट्यूबर समय रैना या प्रकरणामुळे वादात सापडलेला आहे. समय रैना हा एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि स्टँडअप कॉमेडियन आहे. तो युट्यूबवर इंडियाज गॉट लेटंट नावाचा शो चालवतो. मूळचा जम्मू आणि काश्मीरचा रहिवासी असलेल्या समय रैनाचे युट्यूबवरती 70 लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. समय रैनाची कोट्यवधी रुपयांची संपत्ती असल्याचा सुद्धा अंदाज व्यक्त केला जातो. या वादग्रस्त प्रकरणाचा शेवट जो होईल तो होईल, पण मनोरंजन म्हणून भविष्यात कुठल्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत हा एक मोठा प्रश्नच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा आणि पाहत रहा महाराष्ट्र दिनमान. धन्यवाद.